अधिकार दिन अठ्ठावीस सप्टेंबर असतो, पण उद्या आणि परवा सुट्टी असल्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांना सूचित केल्यानुसार त्यांनी प्रमुख पाहुणे म्हणून, प्रमुख मार्गदर्शक म्हणून मला इथे बोलावलं होतं. त्यानुसार मी बहुजन कल्याण, समाज कल्याण आणि सर्व महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी कशी करावी, अर्ज निकाली कसे काढावेत, त्याची वर्गवारी कशी करावी आणि पर्यायाने वेळेच्या आत माहिती जनसामान्याला मिळून माहितीच्या अधिकाराची प्रकरणे लवकरात लवकर कशी निकाली काढावीत आणि होणारी अपिले कशी टाळावीत याबद्दल मी मार्गदर्शन केले आणि त्यावर बहुतेक सर्व कर्मचारी समाधानी आहेत. माहिती अधिकार कायद्यामध्ये कर्मचाऱ्याने आलेल्या प्रकरणाच्या बाबतीत दक्षता घेणे आणि वेळेत माहिती देणे ही काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे, कारण की माहिती अधिकार कार्य कायद्यामध्ये वेळेचं बंधन प्रत्येक गोष्टीला विविध कलमान्वये ब टाकून दिलेलं आहे कायद्याने. ते आखून दिलेलं बंधन पाळलं नाही की मग अपील होतात आणि आपल्या दिलेल्या माहितीनुसार माहितीनुसार जनसामान्याचं समाधान होईल की नाही हे आपण आज सांगू शकत नाही, त्यामुळे त्याला अपील करण्याचे दरवाजे मोकळे असतात.